ही गोष्ट आहे एका अहमदनगर या जिल्ह्यातील खामशा या गावातील कविता आणि राजेशची. कविता आणि राजेश यांचं लग्न प्रेमाने झालं होतं. दोघेही शिक्षित, नोकरी करणारे आणि एकमेकांवर प्रचंड प्रेम करणारे. त्यांच्या संसारात सगळं छान चाललं होतं. कविताचं स्वप्न होतं एक गोंडस बाळ असावं, मुलगा असो वा मुलगी, तिच्या जीवनात आनंद आणणारं. काही महिन्यांनी ती गर्भवती झाली. घरात आनंदाचे वातावरण होतं. राजेशचे आईवडील खुश होते, शेजारी पाजारी शुभेच्छा देत होते. पण लवकरच त्या आनंदावर अंधार पसरला. एका दिवशी सोनोग्राफी चाचणी झाली. डॉक्टरांनी हसत सांगितलं, "अभिनंदन, तुम्हाला मुलगी होणार आहे." डॉक्टरांच्या तोंडून मुलगी हा शब्द बाहेर पडला आणि सासूबाईंचा चेहरा उतरला. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि शांत बसल्या. राजेशही काही बोलला नाही. कविता मात्र मनोमन त्या बाळाशी बोलत होती, "माझ्या लेकी, तू माझं सर्वस्व आहेस." पण त्या रात्री राजेशने तिच्या हाती काही औषधं दिली. डॉक्टरांनी सांगितलं, "तुला थोडं त्रास होईल, हे घे." कवितेने औषध घेतलं, पण काहीतरी बरोबर नाही असं तिला जाणवलं. दुसऱ्या दिवशी ती प्रचंड आजारी पडली आणि बाळ राहिलं नाही. दिवस गेले, पण कवितेचं मन रिकामं झालं. ती रात्री डोळे मिटली की तिच्या कानात बाळाचं रडणं ऐकू यायचं. ती कल्पनेत पाळणा हलवायची, "झोप माझ्या माझ्या परी." राजेश मात्र आपल्याच दुनियेत हरवला होता. त्याला वाटलं, मुलगा असता तर समाजात मान वाढला असता. पण कवितेला वाटायचं, जर ही मान देण्यासाठीच जग मुलीला नाकारतं, तर त्या मानाला किंमत काय? काळ गेला. कविता आता एकटी राहू लागली. ती आपल्या दुःखातून उभारी घेत गावातील आरोग्य केंद्रात नोकरी करू लागली. दररोज ती गर्भवती महिलांना भेटायची, त्यांना समजावायची. मुलगी असणं ही शिक्षा नाही, ती तर आशीर्वाद आहे. हळूहळू तिच्या बोलण्याचा परिणाम गावावर झाला. लोकांना जाणवायला लागलं की स्त्री म्हणजे शक्ती, तीच घराचा पाया आहे. कवितेच्या प्रामाणिक प्रयत्नामुळे त्या गावात स्त्री भ्रूणहत्या थांबली.